मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे म्हासुर्णे मैदानावर. आज अं, निमसोड फाटीवर हे मैदान आहे. आज अं, चांगलं मैदान आहे. तर आज पाहूया कोणकोणती बैल आले ती आणि कोणकोणत्या बैलांचे पैरे आहेत. मित्रांनो, ही बैल आले बघा मैदानावर. बाया, कुठल्या गावानं आलाय? खडक वाचला. हे आपलीच जोडी?
हो, आपलीच आहे.
आज कसं पायऱ्याचं नियोजन कसं काय?
ही आपली गाडी चांगली पळते. त्या दिवशी आम्ही बिनजोड केली.
हा.
हे वासरू मित्राचं आहे माझ्या.
हा.
तो बैल आपला आहे.
होय.
अं, आता मागे बिनजोड केली गुजरवाडीला.
हा, हा.
त्याच्यावर गाडी चांगली पडली आमची.
त्याचं नाव काय बैलाचं?
मैदान तीनशे दोन.
आणि अलीकडच्या वासराचं?
अं, सरजा.
चालते, शुभेच्छा तुम्हाला.
गोगलवाडी. चालेल.
बाबा नमस्कार. आज कुठलेही वासर आणले? काय नाव हो वासराचं? शिव वासराचं नाव आहे मित्रांनो. कुठल्या गावचं आहे?
नसरापूर.
होय, ते कुठं आलं?
भोर तालुका.
भोर तालुका. मग लांबून आलं आज तुम्ही.
हो, बामणी.
आज अं, कोणासंग नियोजन केलं त्याचं?
बकासूर.
बकासूर संघ होय. आज मोठा पायरा आहे. कुठल्या खांदी पळतंय? उजवीला, एकच साईड. चालतंय, शुभेच्छा बाबा तुम्हाला. मित्रांनो, ही पण बैल दाखल झालेली आहेत मैदानावर. काय नाव आहे ह्याचं?
मानक्या.
मानक्या. आणि ह्याचं?
हरण्या.
हरण्या. आज नियोजन कसं पायऱ्याच केलं? नाही माहित, हेच नाही माहित असेल. कुणा संग केलं नियोजन?
ते माणिक संघ नियोजन केले.
होय.
वाजाडे.
वाजारड्याच्या होय. आणि या वासराचं?
ते वासराच माणिक संघ केले.
आणि त्या बैलाचं?
ह्या बैलाचंच माणिक हरण्या संघ केले.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. ए बाई, या कुठल्या गावावरून आलाय?
आम्ही ओझरड्याहून आलो.
होय, ही वासरू आणले होय. काय नाव हो वासराचं?
शंभू. शंभू.
शंभू. त्यांचं आहे का?
हो.
आज कुणा शंभूचं नियोजन लावलंय? जोडीदाराने लावले. तुम्हाला नाही सांगितलं. फायनल झालाय का वासराचा?
गुरुस्थळाच्या बादलवर आहे, गुरुस्थळाच्या बादलवर.
गुरसाळ्याच्या बादल बरोबर. फायनल कुठला झालाय का हो त्याचा?
नाही, आता नवीनच आहे.
आदत आहे ना वासरू? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही पण वासरू आणलेलं आहे बघा. चांगलं वासरू आहे. कुणाचं आहे वासरू? तुमचं आहे होय? कुठल्या गावचं?
मालक तिकडे आहे ते बघा मालक.
मालक पळून गेलं. कुठल्या गावचं आहे वासरू?
शिरी शिरी शिरी.
शेऱ्याचं होय. काय नाव आहे त्याचं?
पिस्तूल.
पिस्तूल.
मालकाला.
आज अं, कुणा सांग पिस्तूलचा पायरा केला? कुठला हो पिस्तूल?
देवा पिस्तूल.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. शेठ नमस्कार. आज काय दोन्ही पण आणले ते?
दोन्ही.
मित्रांनो, छोटा स्वामी पण आलेला आहे आणि मोठा स्वामी चेरेगावचा. बैल आता पहिल्या स्पीड लावतोय, फायनलला राहते चांगल्या चांगल्या.
हो, स्पीड लाव. हो,
आज कसं नियोजन पायऱ्याच लावलं?
आईच गाडी आहे.
घरची गाडी आज
नाही नाही, निशांची निशान बरं आहे स्वामी.
निशान ना? ही गाडी लय भारी पाहिजे शेट आहे का नाही?
चांगली
आणि बारक्या स्वामीच चॉकलेट बरं आहे तो काळा.
बारका बारामध्ये चॉकलेट बरं काळा त्याचा पहिला चांगला आहे.
होय, चालतंय. शुभेच्छा शेट.
धन्यवाद.
नमस्कार बाबा. उंची ठाणचा वजीर. आज वजीरचं नियोजन कोणाबरोबर केलं?
अजून व्हायचंय.
होय, नाही सांगितलं. आणि ती कुणाचं आहे?
ते पण आमचाच आहे.
ते पण तुमचाच आहे. त्याचं काय हो नाव?
त्याचं पाखरे.
पाखरे. होय. त्याचं तरी माहित आहे का नियोजन? दडगे नियोजन आहे त्या शामगावचं आहे होय.
त्याचं आहे शामगावचं आहे ते.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरावडेकरांचा निशान बी मैदानात दाखल झालेला आहे. निशान आज कुणा संग नियोजन लावलंय निशानचं?
स्वामी सोबत स्वामी सोबत.
हा, स्वामी बरं आहे ना? शेटनी सांगितलंय की गाडीत भारी पळते, खालनं वरनं बैल संपवून घेते एकामेकाला.
होय होय गाडी कटून पळती, गाडीला गॅस लागते चांगला, तेव्हा काय विषय नाही.
हा, निशानचं किती फायनल झालं आतापर्यंत?
आता झाले की आठ फायनल झाले.
आठ झाले ना?
हो, झाले.
कमी दिवसात फायनल घेतलं वासरा आहे का ना?
तीन महिन्यात आठ फायनल झाले ती.
चांगलं वासरू पळतंय.
होय, धन्यवाद साहेब.
शुभेच्छा तुम्हाला. भाई नमस्कार.
हा नमस्कार बोल.
ही वासरू आणले,
हा ही वासरू आपला कोंडा सर्जा.
काय नाव आहे वासराचं? वासरू एक नंबर आहे का वा?
हा हाय, आता बघू आता कसं करतंय.
प्युअर म्हणलंय वासर आहे का ना?
घरच्याच घ्यायचं आपला कोंडा.
घरच्या घ्यायचं आहे?
हो, घरच्या घ्यायचा कोंडा.
वळूच्या पोटचं आहे काय?
हो, वळूच्या पुढचं.
होय, चांगलं वासरू आहे.
जात हाय चांगला कोंडा. आता बघू आता कसं होतंय आज.
गाजरी खिलार.
हम्म गाजरी.
आज कुणा संग नियोजन केलं?
आज अं, महिन्याचा मस्तान आहे.
मायणीचा मस्तान.
हा, मस्तान सोबत.
होय, वासरू आदत आहे अजून, मोठ्या मापाचं.
हा. आदत आहे अजून.
होय होय
दीड वर्ष झाले अजून. मोठा सोन्याचा आहे.
होय, मोठा सोन्याचा आहे ना?
हो.
तरी म्हणलं त्याच्यागतच त्याचा सगळा शेप दिसतोय तोंडाचा वरचा.
नाही, सोन्या सेम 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 सोन्या किती सोन्या शरीर बिरीर त्याचं.
लहानपणी सोन्या असा दिसायचा. फायनल झाला का त्याचा अजून?
फायनल नाही झाला आपला अजून.
नाही ना?
नाही.
कुठल्या खांदी पळत?
दोन्ही खांदी पब्लिक कडने पळतो दोन्ही खांदी.
होय,
हा, दोन्ही खांदी कडे. पेडगावला बिडगावला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, हे वासरू पण मैदानात आलंय. चांगलं वासरू आहे. कुठल्या गावचं वासरू आहे? केशाचं. होय. कुठं केस आलं?
वारूंची केशी विमान.
होय. आज कुणा नियोजन केले त्याचं?
घरचा साज आहे.
घरचा साज आहे. कुठला हो बैल?
गाडीत उतरायचं चाललं.
अजून उतरावला नाही. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाय नमस्कार.
नमस्ते, बोला.
कुठून आलाय?
मुळशीवरतून.
मुळशीवरून.
हम्म.
आज कुठली बैल आणली?
अं, रामन फौजी.
त्या वासराचं नाव काय?
फौजी.
फौजी. होय.
हम्म. पलीकडे रामा आहे.
आणि इकडं रामा.
रामा.
आज नियोजन कसं लावलं ह्यांचं?
घरचीच गाडी.
आज ही गाडी पाहणार आहे.
हा.
तो बैल पहिल्यांदाच आणलाय का हो इकडं?
हा, मैदानात तिकडे पहिल्यांदा झालं.
बैल वेगळाच दिसतोय हा.
जुन्यातली अशी जर्शी बैल पळायची पहिली है ना?
हा, भाऊंचा बैल. हा.
फायनल झालाय का हो त्याचा?
नाही, आम्ही बिनजोडला पळवतो.
बिनजोडला पहिल्यांदा घाटावाला आज.
हा, पहिले.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शंकरांना वारुंजीकरांचा काय नाव आहे त्याचं? हा, सुंदर आहे होय. बाहुल्याच्या दावणीतला आहे बैल. आज कोणाचं नियोजन लावलंय?
आज बारामती.
बारामतीचा आहे. तो पण बैल आला. ह्याचं नाव काय हो? दुर्गा ना?
रुबाब.
रुबाब. सोन्या ड्रायव्हरच्या दावणीतला बैल आहे. आज कुणा संग पायरा केलाय?
बाजी बाजी.
कुठला हो बाजी?
आप्पाचा.
आप्पाचा होय. शंकरांचं वासरू आहे. वासरू अण्णा नवीन आहे बे.
हा, नवीन आहे.
हे कुठं घेतलं?
ही ए काय रे गाव यवतमाळ ना?
होय. किती दिवस झाले घेतले?
घेऊन अं, महिना झाले.
होय. आज कोणा संग पायरा केलाय वासराचा?
आज अं, भीमा संघ आहे.
कुठला हो?
भीमा ह्याचा अं, अरे कुठल्या गावचा रे भीमा तू? कासेगाव.
काशेगावचा होय. कुठल्या खांदी पळते वासरू?
दूर बाय.
दुई खांदी बाहेर ना. चांगले पळते मग. शुभेच्छा ना. मित्रांनो, हे पण बैल दाखल झालेले आहेत मैदानामध्ये. तिन्ही एकाच मालकाची आहेत ती. काय नाव आहे ह्याचं काळ्याचं? आणि ह्याचं? जयराम. या वासराचं नाव काय? चंदर होय. आज ही कुणा संग पाहणार आहे ती?
मोर्यान जयराम पळणार आहे.
होय. आणि तो?
त्याचं काही त्यांना
होय,
रोमन.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. ही आवारवाडीची बैल आहे ती ना? है ना? काय नाव आहे ह्याचं?
तो साजन.
साजन. आणि त्याचं काय वासराचं? पक्षा.
पक्षा.
बादलला नाही आणला आज?
बादल नाही आणला आज.
होय.
बादल आता बिनजोडला नवला.
होय.
हम्म.
आता ह्यांचं नियोजन तुम्हीच केलं असं?
नियोजन मीच केलंय आजच.
होय. ही जोडी पाहणार आहे?
हो, हीच गाडी पण.
हे कोणाकोणाच्या इथे?
ही एक मुंबईतला आहे साजन आणि ह्यो घरचा आहे भावाचा.
भावाचं आहे.
हम्म.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बादल पण आलाय वाटेगाव अंबरनाथ. आज कुणासंग नियोजन केलंय?
विनायक शेठ लेंगरे त्यांच्यावर.
होय. ते नवीन वस्त्राबर केले काय?
होय.
मग आत्ताची मागची नवीन खरेदी.
हो.
होय.
होय.
बादल आता कलर जरा कोसा झालाय त्याचा.
होय.
वातावरण.
वातावरण बदलतं ना. पहिलवान
पहिलवान झालाय की.
झालाय नीट? कधी काढताय बाहेर?
काढायचा की.
होय.
जरा फेरं देऊनच काढाय त्याला, पण काय काढाय नाही.
होय. हा, चालतंय. मित्रांनो, वाघरीकरांचा चिमण्या दाखल झालाय मैदानात. बाया नमस्कार. आज कुणा केले नियोजन?
बोलायची.
जोडीदाराला दिलाय आज. जोडीदारांच्या वासराला पायरा दिलाय आज. लंपी झालेला ह्याला, लंपीतनं बरा झाला. साईदाती झाला असेल का हो? शुभेच्छा तुम्हाला. भैया कुठल्या गावचं वासरू आहे? होय. आणि तो बैल तो पण आवारवाडीचा होय. काय नाव आहे त्याचं? बताशा होय. बताशा खाऊन आलाय का आज भैया? मालक तिकडे आहे ती. आणि ह्या वासराचं नाव काय हो? फायर आहे होय. हीच गाडी पाहणार आहे आज. फायर आहे ती. मित्रांनो कासार शिरंब्याचा मथुर मैदानात दाखल झालाय. आज ह्या वासरासोबत पाहणार आहे ना? कुठल्या गावचं वासरू आहे ती?
वासरू आहे गवारेच.
गवाऱ्याचा लक्की आझाद वासर आहे. आज कितव्या गटात गाडी?
पहिली.
पहिल्याच गटात. उद्घाटन आहे म्हणजे आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो मानगर पारगावचं वादळ पण मैदानात दाखल झालेलं आहे. बाई आज कुणासंग पायरा केलाय?
आज शेटनी पारा केलेला आहे.
होय, नाही सांगितलं.
हा. नाही काय बोलले, बैल घेऊन जायला
होय, किती वाजता हल्ल्याला?
अं, साडेपाचला.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो कळंबीचा शंभू पण मैदानात दाखल झालाय. पहिल्यावान आज कुणासंग नियोजन केलंय शंभूचं? होय, ही वासरू नवीन आहे का हो?
वादळ नाही का?
वादळ. आणि तो आपला बावऱ्या, बावऱ्याचं कोणासंग केलं आज? हीच गाडी आहे घरची गाडी. पहिल्यांदा वासरू ही आले काय मैदान?
नाही, पेडगावला पळालं सरपंच.
होय
दुसरं मैदान आणलं.
होय, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो ही पण बैल दाखल झाले. काय नाव आहे पाहिजे ह्याचं?
सुलतान.
ह्यो सुलतान होय. त्याचं काय आहे?
साहेब या.
साहेब या हीच गाडी पाहणार आहे.
नाही नाही, दुसरे कुर्ल्या घराच्या वासराबर आहे.
पैर आहे ती ना? होय.
हो.
आणि त्याचं?
त्या ती कान्यातलं वासरू आहे.
होय, चालतंय, शुभेच्छा.
हो.
पण वासरू मैदानात दाखल झाले सुंदर. आणि ह्याचं काय नाव आहे? माऊली. कुठल्या गावची आहे ती? वडूज होय. कुणा संग पाहणार आज?
सुंदर संघ.
हे संग माऊली आणि सुंदर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हे पण वासरू आलंय. काय नाव?
बायला बशी या.
बाजी नाव आहे होय.
बाजी आरळेकरांचा महाराष्ट्र केसरी बाजी.
होय, आज कुणा संग पायरा?
हा. आज अं, रुबाबाई.
रुबाबाय अण्णांचा.
हा. अण्णांचा शंकर अण्णा वारुंजी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.